नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिलं तेच दाखवणाऱ्या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्हा प्रशासन कायमस्वरूपी वाळू वाहतूकदारांच्या पाठीशी राहणार असल्याची ग्वाही तहसीलदार यांनी संघटनेला दिली. 4 दिवसापूर्वी वाळू वाहतूक करणाऱ्या चालक मालक यांनी नियमाचे पालन करत वाळू वाहतूक करत असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, RTO व सर्वच पोलीस ठाण्यात असे निवेदन देण्यात आले होते. परंतु काल MH 50 1877 ही गाडी ओव्हरलोड करीत असता संघटनेचे सर्व चालक मालक यांनी अडविले. यावरून या गाडीचे मालक व संघटनेचे पदाधिकारी यांच्या वाद निर्माण झाला. या प्रकारची नोंद व माहिती जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासनाला कळवण्यात आली.
पुढे बोल नका,
परंतु या वादाची तक्रार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गेली असता गाडी मालक यांच्यावर व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर तक्रार नोंद करण्यात आली. परंतु सदर गाडी मालक हा जाणीवपूर्वक संघटना तोडण्याचे काम करत असल्याचे मत उमेश घाडगे, सुरेश वैदू, रवींद्र निकम, अरुण रोकडे, महावीर खोत, मोहन खरात व सचिन वाघमोडे यांनी मीडियाशी बोलताना व्यक्त केले.
पुढे बोल नका.
सांगलीहून आवाज मीडियासाठी गणेश.
सांगली जिल्हा वाळू वाहतूक संघटनेचा एक कार्यकर्ता असून युनियनमधला हे असून मी एवढंच सांगू इच्छितो की काल आम्ही आता एक 4 दिवसापासून आम्ही अवैध वाळू वाहतूक किंवा ओव्हरलोड वाळू वाहतूक सगळीच बंद केलेली आहे आणि सगळ्यांना निवेदन पण दिलेले आहे. SP office, collector office किंवा RTO सगळ्यांना, तहसीलदार साहेबांना सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. तरीसुद्धा काल एकानी गाडीची अवैध वाळू वाहतूक करत असताना आम्ही गाडी पकडली, त्याला समज दिला तर त्याने जास्त अरेरावी केली, गुंड प्रवृत्ती दाखवली, आमच्यावर पाक हल्ला केला. आम्ही तरी पण त्याला हे केलो तर त्यांनी आमच्यावर गुन्हा नोंद केला. प्रशासनसुद्धा आम्हाला पाठिंबा देईना, तर तरी आम्हाला सर्व प्रशासनानं पाठिंबा द्यावं. तेव्हा ते बोलले की तुम्ही गाडी धरून दिला तर आम्ही तुमच्या गाडीवर कारवाई करू शकत नाही, ती आमच्या ह्याला पथकाला गावली तरच आम्ही कारवाई करू, तसं आम्हाला तुम्ही ती धरून दिलेल्या गाडीवर कारवाई करता येत नाही. मग आम्ही युनियनची माणसं दाद तर कोणाकडे मागायची? आम्ही SP साहेबांकडे गेलो, प्रत्येकांना निवेदन दिलेलं आहे आणि कालच्या या गुन्ह्याला पण आमची तक्रार घेणार तरी मदत केली. असं आम्हाला प्रशासनानं मदत करावं आणि ही अवैध वाळू वाहतूक बंद व्हावी, अंडरलोड वाळू वाहतूक चालू राहावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. इथून
आज तुम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये का आलाय?
आज आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये फक्त त्यांची टीम नेमावी, काय असेल ते रोडला त्यांनी राहावं रात्र दिवस, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलोय. त्यांनी पण मान्य केलंय, त्यांनी दिवस रात्र रोडला थांबण्याची त्यांची ग्वाही दिलेली आहे.
ग्वाही दिली.